नमस्कार. आज 22 मे 2024 अर्थात आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस. या दिवसाच्या निमित्ताने मी डॉक्टर Mangal Patwardhan आज आपल्याशी थोडंसं हितगुज करणार आहे. आज बरेच दिवसांनी भेटतोय आपण. खूप दिवसात निसर्गाविषयी काहीच बोललेलं नाही आणि हे जैवविविधता दिवसाचं निमित्त मी टाळू इच्छित नाही. कधीपासून बरं सुरू झाला हा आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस आणि कोणी चालू केला? संयुक्त राष्ट्रसंघाने 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस म्हणून 2000 सालापासून साजरा करायला सुरुवात केली. त्याआधी हा दिवस 29 डिसेंबरला साजरा होत असे, परंतु बऱ्याचशा देशांमध्ये त्यावेळेला ख्रिसमस सणाचा कार्यक्रम आणि त्यामध्ये बरेचसे लोक मशगूल असत, त्यामुळे ह्या दिवसाचं नियोजन करणं आणि त्याची कार्यवाही करणं हे बरंचसं अडचणीचं होत असे. अर्थात आपल्यासाठी नव्हे, परंतु संयुक्त राष्ट्रसंघाने ठरवल्याप्रमाणे 22 मे 1992 रोजी हा जैवविविधतेचं संवर्धन करण्याच्या संदर्भातील जो अजेंडा पहिल्यांदा मांडला गेला होता आणि ज्या वेळेला तो मान्य केला गेला होता ती तारीख होती 22 मे. आणि म्हणून 2000 साली 22 मे हा दिवसच आपण आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन म्हणून साजरा करावा असं ठरलं आणि त्यानंतर दरवर्षी हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. अर्थात नेहमीप्रमाणेच संयुक्त राष्ट्रसंघ, त्यातील सर्व देश दरवर्षी या दिवसासाठी एक विषय निवडतात, एक थीम निवडतात आणि या वर्षीची थीम आहे बी पार्ट ऑफ प्लॅन, अर्थात योजनेत भाग घ्या, योजनेत सहभागी व्हा. कसली योजना? तर जैवविविधता म्हणजे काय हे लक्षात घेऊन ती नष्ट होण्याची किंवा ऱ्हास होण्याची जी शक्यता अलीकडच्या काही वर्षात निर्माण झालेली आहे तिचा अभ्यास करून प्रत्येकाने हा ऱ्हास थांबवण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी किंवा कृती करावी या थीमवरती आजपासूनच सर्व कार्यक्रम पुढील वर्षभर साजरे केले जातील. तर त्यानिमित्ताने आपण पहिलं काय करू शकतो, तर ही जैवविविधता म्हणजे काय आहे आणि ही जैवविविधता पृथ्वीवरती का निर्माण झाली आहे आणि आता जैवविविधतेचा ऱ्हास होण्याची कारणं काय आहेत, हे सर्व लक्षात घेतल्यानंतर तो ऱ्हास होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो हे आपल्याला ठरवता येईल. तर या व्हिडिओमध्ये मी प्रथम जैवविविधता म्हणजे काय आहे, जैवविविधता निर्माण कशामुळे झाली आहे आणि जैवविविधता ही कोणकोणत्या घटकांवर अवलंबून आहे आणि तिचा ऱ्हास कशामुळे होतोय आणि तो ऱ्हास थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचार पुढे करणार आहोत. तर आता आपण बघूया की प्रथम जैवविविधता म्हणजे काय. जैव म्हणजे जिवंत, म्हणजेच सजीव. तर पर्यावरणामधील सजीवांची विविधता म्हणजेच जैवविविधता. पृथ्वीवरील जीवसृष्टी विलक्षण विविधता आहे. आता जीवसृष्टी म्हटली की त्या सजीवांचं काही एकक असतं. मूलभूत एकक हे आहे प्रजाती. या प्रजातींच्याद्वारे आपण जैवविविधता मोजू शकतो. आता जीवांमधील विविधता ही कशावर अवलंबून असते आणि किती प्रकारची आहे, तर सजीवांमध्ये तीन प्रकार हे महत्त्वाचे असतात. पहिले म्हणजे प्रोड्युसर्स किंवा ज्याला स्वयंपोषी वनस्पती असं आपण म्हणतो. स्वयंपोषी म्हणजेच स्वतःचं अन्न स्वतः प्रकाश संश्लेषणाच्या द्वारे निर्माण करू शकतात. आता ह्या अन्न तयार करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत ह्या प्रामुख्याने दोन प्रकारच्या सांगितल्या जातात. काही वनस्पती ह्या अपुष्प असतात, म्हणजे ज्यांना फुलं येत नाहीत, त्याच्यामध्ये शेवाळ असेल किंवा ब्रायोफाइट्स म्हणतो ते किंवा नेचवर्गीय, हे सगळ्या वनस्पती येतात. आणि दुसरा येतो त्या म्हणजे सपुष्प वनस्पती. ही जास्त करून सपुष्प वनस्पती या आपल्याला माहीत असतात. अर्थात त्याच्यातही दोन प्रकार येतात. एक असतात त्यांना बियांवरती फळं किंवा आवरणं नसतात, त्यांना आपण म्हणतोय अनावृत्त बीजधारी म्हणजे जिम्नोस्पर्म्स. त्यांना फळं नसतात पण बिया असतात आणि त्या डिरेक्टली बिया आपल्याला वेगवेगळ्या उपयोगांसाठी आवश्यक असतात. आणि ह्या अनावृत्त बीजधारी वनस्पती सर्वसाधारणपणे जास्त प्रमाणात थंड प्रदेशात आपल्याला आढळतात, ज्याच्यामध्ये पायनस, ज्युनिपेरस, सायकस किंवा थुजा, क्युप्रेसस यासारखी वनस्पती येतात. ह्या आपण फार बघितलेल्या नसतात. आणि दुसऱ्या येतात त्या म्हणजे आवृत्त बीजधारी, म्हणजे बिया असतात आणि त्या बिया ह्या फळामध्ये सुरक्षित असतात.
म्हणजे आपले रेग्युलरचे आंबा, फणस किंवा भोपळा, भेंडी, अनेक सगळी जी फळं येणारी, शेंगा येणारी वनस्पती आहेत, ज्याच्यापासून ज्याचा मुख्य म्हणजे खाण्यासाठी आपण वापर करतो या वनस्पती. हे सगळे झाले स्वयंपोषी, म्हणजे या सगळ्या वनस्पतींना स्वतःचं अन्न स्वतः तयार करता येऊ शकतं. त्याच्यानंतरचा दुसरा घटक येतो तो म्हणजे परपोषी प्रजाती. परपोषी याला इंग्लिशमध्ये आपण शब्द वापरतो कंझ्युमर्स, म्हणजे दुसऱ्यांनी अन्न तयार करायचं. तयार करणं म्हणजे अन्न शिजवून आपल्या पानात वाढणं नव्हे, तर दुसऱ्यांनी तयार केलेले अन्न खाऊन जगायचं. तर अन्न म्हणजे वनस्पतीजन्य. त्याच्यामध्ये अर्थात तीन प्रकारचे कंझ्युमर्स आहेत. एक आहे तो प्रथम दर्जाचा, जे शाकाहारी म्हणजे गाय, हरण, उंदीर, हत्ती हे सगळे प्राणी जे फक्त वनस्पतीजन्य अन्न खाऊन जगतात, म्हणजे हर्बिव्होर्स. दुसरे असतात ते द्वितीय दर्जाचे, ज्यांना आपण मांसाहारी म्हणतो. म्हणजे आता उंदीर खाऊन साप जगला तर तो साप झाला द्वितीय वर्गाचा कंझ्युमर, किंवा वाघ, सिंह, कोल्हा हे सगळे झाले कार्निव्होर्स, म्हणजे प्राणीजन्य पदार्थ खाऊन जगणारे. आणि तिसरा येतो तो येतो मिश्राहारी, ज्याच्यामध्ये माणूस येतो, कुत्रा, मांजर, ज्यांना काही चालतं, वनस्पतीजन्य पदार्थ पण चालतात आणि प्राणीजन्य पदार्थ चालतात. आता एक लक्षात घ्यायचं आहे, मग इथे शेवाळ किंवा ब्रायोफाईट्स हे खाऊन जगणारे कोण असतात, तर जे लहान मासे असतात ते शेवाळ किंवा तत्सम पदार्थ सतत खात असतात. त्याच्यामुळे आता पाण्यामधलं शेवाळ असेल, जमिनीवर उगवलेलं, आपल्याला काय वाटतं की आपण जे पदार्थ खातो तेच सगळं जग खात असेल, सगळे प्राणी मात्र खात असतील, तर तसं नसतं. बारीक कृमी, कीटक हे सुद्धा अलगी, शेवाळ हे खात असतात. त्याच्यामुळे एक सर्वसामान्यपणे लक्षात घ्यायचं की जे आपल्याला डोळ्याला दिसत नाहीत असे प्राणीसुद्धा काही ठिकाणी किंवा वनस्पती, शेवाळसारख्या मायक्रोस्कोपिक वनस्पतीसुद्धा दुसऱ्या मोठ्या, त्याच्यापेक्षा मोठ्या अशा माशांचे खाद्य असू शकतात. आणि तिसरा घटक येतो तो म्हणजे विघटक किंवा डिकम्पोजर्स. ह्याच्यामध्ये मुख्यतः फंजाय म्हणजे ज्याला बुरशी आपण म्हणतो किंवा बॅक्टेरिया, जीवाणू हे येतात, जे जिवंत अथवा मृत प्राणी किंवा सजीव याच्यावरती जगत असतात. मग ते काय करतात, तर प्राणी किंवा वनस्पती जिवंत किंवा मृत त्यांच्यामधलं जे शरीरातलं अन्न असतं किंवा शरीरातले घटक असतात, हे घटक विघटन करून त्यावर आपला उदरनिर्वाह करतात.
तुम्ही बघितलं असेल, एखादा शेण पडलेलं असतं, आज पडलंय, 4 दिवसांनी आपल्याला तिथे काहीच दिसत नाही, गेलं कुठे, धुवून काय गेलं नाही ना प्रत्येक वेळेला पावसाने. मग तिथे जे काही किडामुंगी असतात, बॅक्टेरिया असतात, हे ते शेण सगळं खाऊन संपवतात, थोडक्यात सांगायचं तर. किंवा एखादा उंदीर मेलेला पडलेला दिसतो आपल्याला, नंतर तिथे काहीच दिसत नाही, तर तो दुसरा पक्षी तरी घेऊन जात असतो किंवा बाकीचे त्याला कुजवून टाकतात. कुजवणे म्हणजेच विघटन करणे ही क्रिया होत असते. तर स्वयंपोषी, परपोषी आणि विघटक हे सगळे मिळून एक अन्न साखळी तयार करतात. त्याला फूड चेन, फूड वेब असे शब्द इंग्रजीमध्ये वापरले जातात. ज्यामुळे काय होतं की सर्व सूर्यप्रकाशापासून घेतलेल्या उष्णतेपासून तयार झालेलं अन्न हे वनस्पतींनी तयार केलेलं असतं, जे पुढे प्राणी वापरतात, जे पुढे विघटन होऊन सगळं परत माती तयार होण्यापर्यंत ते चक्र चालू असतं. तर ह्या अन्न साखळीमध्ये सगळे घटक एकमेकांशी निगडीत असतात. आणि जैवविविधतेचा अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं, तर ही पृथ्वीवरील विविध प्रकारची जी जीवसृष्टी आहे ती समजून घ्यायची आणि ती जतन करायची असा आहे. एक लक्षात घ्यायचं आहे की माणूस जरी श्रेष्ठ आहे असं आपण सगळे मानत असलो तरी माणूस हा या जीवसृष्टीचा एक प्रजाती आहे आणि त्यामुळे आपण ह्या निसर्गापासून आपल्याला वेगळं समजायला लागतो, तिथे ह्या निसर्गाचा ऱ्हास आपल्याकडून सुरू होतो. अर्थात या जैवविविधतेच्या अभ्यासाची व्याप्ती ही फक्त जीवशास्त्रापुरती मर्यादित नाही, तर सर्व विज्ञानाच्या शाखा, भूगोल आणि पर्यावरणीय अभ्यास या सगळ्या विषयांचे अभ्यासक हे यात समाविष्ट होत असतात. अर्थात आपण माणूस म्हणून आणि पृथ्वीवरची एक प्रजाती म्हणून प्रत्येक माणसाचं हे नक्कीच कर्तव्य आहे की ही जैवविविधता, अगदी त्याचे डिटेल्स आपल्याला माहिती नसले तरी चालतील, पण काय केल्यामुळे हे जैवविविधता नष्ट होणार आहे आणि आपण काय करावं आणि काय करू नये एवढं आपल्याला समजून घेतलंच पाहिजे. आणि आपण त्याच्यामध्ये प्रत्येकाने तो ऱ्हास थांबवण्यासाठी त्याच्यामध्ये कामही केलं पाहिजे. ह्या गोष्टी कठीण नाही आहेत, पण ते समजून घेऊन केलं तर ते खूप छान होईल. आता एखाद्या ठिकाणची जैवविविधता ही कशावरती अवलंबून असते, की आपण नेहमी म्हणतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जैवविविधता खूप आहे, म्हणजे काय आहे नक्की, कशावरती अवलंबून असते ही जैवविविधता? तर ही जैवविविधता अनेक अजैविक घटकांवरती अवलंबून असते. आता अजैविक घटक म्हणजे काय आलं? जे घटक जसे की पाणी, माती, हवा, तिथलं तापमान, तिथलं पर्जन्यमान, तिथलं ह्युमिडिटी म्हणजेच मॉइश्चर, माती म्हटली तर मातीमध्ये अस्तित्वात असलेले विविध मूलद्रव्य, त्याचं प्रमाण किती आहे, ह्या सगळ्यांवरती त्याचे अवलंबून आहे. यांसारखे अनेक घटक त्या ठिकाणी वनस्पतीच्या कोणत्या प्रजाती वाढू शकतील हे ठरवण्यासाठी आवश्यक असतात. आणि त्या वनस्पतीच्या प्रजाती खाऊन कोणते प्राणी वाढतात, अर्थात ज्यांना जे अन्न आवडतं त्याच प्रकारचे प्राणी तिथे वाढणार हे नक्की. आणि तेच प्राणी किंवा वनस्पती यांचं पुढे विघटन करणारे विघटक तिथे जास्त प्रमाणात निर्माण होतात. याचाच अर्थ असा की पृथ्वीवरील अजैविक घटक जर चांगले नसतील तर त्याचा परिणाम जैविक घटकांवर अर्थात जैवविविधतेवरती नक्कीच होणार. आणि सध्या तेच होत आहे. बघा हां, आपण एखाद्याने घर बांधायला कातळावरती जागा घेतली किंवा अमुक ठिकाणी नवीन बंदर निर्माण केलेलं आहे, तिथून जलवाहतूक ही छान पद्धतीने होणार, किंवा एखाद्याने एखादा कारखाना नवीन निर्माण केला, असं ज्यावेळेला आपण म्हणतो तेव्हा त्याच्यासाठी आपण जी जमीन वापरतो तिथे आधी कुठली तरी एक पर्यावरणाची संस्था अस्तित्वात होती. मग काय करतो आपण की तिथे नवीन जागेमध्ये मस्तपैकी त्याची भूमिपूजन वगैरे करून बांधकाम करतो आणि तिथे ओरिजिनल जी माती होती ती माती तिथली नाहीशी होते. तिथलं जे नैसर्गिक पर्यावरण होतं, तिथे जी आधीची झाडं होती ती आपण काढून टाकतो, तोडून टाकतो आणि तिथे सिमेंट कॉन्क्रीटची एखादी इमारत तयार करतो. बघा हां, आता त्या ठिकाणची आधीची झाडं जी तोडली जातात त्या तोडल्या गेलेल्या झाडांवर अनेक प्राणी जगत असतात. आता लक्षात घ्या, आपण एक झाड तोडलं असं जेव्हा म्हणतो त्यावेळेला त्याच्यावरचे सगळे प्राणी तिथून विस्थापित होतात. धरणाच्या क्षेत्रात धरणबाधित म्हणजे फक्त जमीन गेली त्यांची, माणसं निर्वासित झाली असं नसतं. तिथले प्राणी हेही निर्वासितच होतात. ते कधीही सरकारकडे कंप्लेंट करू शकत नाहीत. एक गोष्ट लक्षात घ्यायची की या सगळ्यांना झालेला त्रास हाही त्रासच असतो प्रजातीच्या लेव्हलला. आता सांगा, त्या ठिकाणी तुम्ही नवीन गार्डन तयार करण्यासाठी नवीन झाडं आणून लावत असाल, पण ती झाडं त्या आधीच्या प्राण्यांना तिथे आवडत असतील का हो? आवडत असतीलच असं नाही आहे. काही प्राणी तिथे ॲडजस्ट होतात आणि जे ॲडजस्ट होऊ शकत नाहीत ते जवळपास कुठे त्यांना आवडीची झाडं मिळाली तर जातात, नाही मिळाली तर बिचारे जीव टाक. त्यामुळे अशा प्रकारे काही प्रजातींचा ऱ्हास होत असतो. अर्थात तेथली जैवविविधता ही हळूहळू कमी होऊन शेवटी ती नष्ट होण्याच्या मार्गावर येतात. येत आहे ना लक्षात मी काय म्हणते ते, की जेव्हा आपण एखादा नवीन प्रोजेक्ट एखाद्या ठिकाणी राबवतो त्या ठिकाणी तिथली जैवविविधता नष्ट करण्याचं कामही आपणच करतो. आत्ता बघतोय ना आपण, अनेक ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत. आपल्याला वाटतं की ट्रान्सपोर्टेशनसाठी छान महामार्ग आपल्याला मिळावेत, पण ते महामार्ग तयार करत असताना आपण कितीतरी ठिकाणी झाडं तोडतोय, खालचे खडक किंवा कातळ फोडून काढतोय, डोंगर फोडून काढतोय, तिथले नैसर्गिक वातावरण हे आपणच नष्ट करतो आहोत. अर्थात दोन्ही गोष्टी आहेत की आपल्याला प्रगतीच्या दृष्टीने हे सगळं हवं आहे आणि शिवाय आपल्याला जैवविविधताही हवी आहे. या दोन्हीचा समतोल सांभाळत आपल्याला ह्या कसरती कराव्या लागतील. मग आपण काय करू शकतो? तर आता रस्ते तर आपण बांधतोच आहोत, त्यासाठी अनेक डोंगर आपण फोडतोय, अनेक झाडं आपण तोडतोय, पण आपण झाडं कुठली तोडतोय, त्या ठिकाणी आपण झाडं कुठली लावतोय, त्याचा काही आपल्याला ताळमेळ साधता येईल का हो? किमान ज्या भागामध्ये जी झाडं चांगली जगतात तीच झाडं आपण तिथे लावावी. अर्थात आता हा ट्रेंड परत यायला लागला आहे, नाहीतर पूर्वीच्या काळी हे परदेशातून आणलेलं झाड आहे, हे फास्ट वाढतं, छान फुलं दिसतात, अहो पण हे इथलं नाही आहे झाड, इथल्या प्राणीमात्रांना त्याच्यामुळे काही खायला प्यायला व्यवस्थित मिळणार आहे का? साधं एक लक्षात घ्या, एक वडाचं झाड असलं ना लावलेलं तर त्याच्यामध्ये शेकडो पक्षी, मधमाशा तिथे त्याच्यावरती जगत असतात. मग एक वडाचं झाड तोडलं तर हे बिचारे सगळे निर्वासित नाही का होणार? तर जैवविविधता टिकवायची असेल तर आपल्याला नैसर्गिक पर्यावरण आहे त्याच पद्धतीने टिकवणं हे गरजेचं आहे. दुसरा एक भाग, आपण जमिनीमध्ये आणून खतं बितं घालतो, रासायनिक खतं. काय होतं त्याच्यामुळे? रासायनिक खतं घातल्यामुळे जमिनीचा सामू म्हणजे pH हा बदलतो, त्यातली मूलद्रव्यांची प्रमाण बदलतं आणि मूलद्रव्यांचं प्रमाण बदललं किंवा तिथला सामू बदलला की तिथे जमिनीमध्ये असणारे असंख्य बॅक्टेरिया जे जमिनीची पोत सुधारायला मदत करत असतात किंवा जे विघटन करत असतात विविध पदार्थांचं, ते जीवाणू हे त्या बदललेल्या सामूमध्ये टिकू शकत नाहीत आणि म्हणून ते तिथे मरून जातात. आपल्याला माहिती असेल की अनेक वेळेला खतं जास्त वापरल्यामुळे जमीन क्षारपड झाली किंवा चोपड झाली असं आपण ऐक, मग तिथे कुठलंच पीक येत नाही. आता ह्याला जबाबदार कोण? तर प्रत्येक वेळेला आपण फक्त आपल्याला उत्पन्न चांगलं मिळालं पाहिजे किंवा फक्त आपल्याला खायला मिळालं पाहिजे असा विचार न करता जमिनीत वाढणाऱ्या बाकीच्या वनस्पतींना किंवा बाकीच्या प्राण्यांना, कीटकांना किंवा बॅक्टेरियांना, जीवाणूंना त्रास होणार नाही ना, याचाही विचार केला पाहिजे. आणि असं केलं तर आपण जैवविविधता ही समजून घेतली असं तरी म्हणता येईल. येते ना लक्षात? तर साध्या साध्या गोष्टी आपण करू शकतो की सगळा कचरा. आता दुसरा आणखीन एक प्रश्न आलेला आहे तो म्हणजे प्लॅस्टिकचा. अरे प्लॅस्टिक हे तर विघटन पण होत नाही हो त्याचं, तर वर्षानुवर्ष ते झाडात पडून राहतं आहे, गुरं ते खातात. या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर गुरांमधून गुरांच्या पोटात जात आहे. मग काही वेळेला कासवं बिसवं तर हे प्लास्टिक खाल्ल्यामुळे मेली तसं कितीतरी वेळेला आपल्याला फोटो बघायला मिळतात. किंवा विषारी पदार्थ पाण्यात सोडलेत आणि म्हणून अनेक मासे त्याच्यामध्ये मरून वर आले ते, तसंही आपण ऐकतो. आता हे सगळं काय झालं? ह्या प्रकाराने आपण जैवविविधतेचा ऱ्हासच करत असतो. नाही, कीटकनाशक उत्पन्न करायला पाहिजे हे बरोबर आहे, पण म्हणून त्याचे जे सांडपाणी आहे ते डायरेक्टली जमिनीत किंवा डायरेक्टली त्याच्यावरती कुठलंही प्रोसेसिंग न करता ज्या वेळेला आपण नदीत किंवा नाल्यात टाकतो त्यावेळेला हे सर्व जैवविविधतेचा ऱ्हास करण्याचं काम करत असतं. आता तुम्ही म्हणाल आमची कुठे कीटकनाशकाची फॅक्टरी आहे, बरोबर आहे, प्रत्येकाची काही फॅक्टरी असेल असं नाही आहे, पण किमान असं कोणीतरी अशुद्ध पाणी तिथं सोडतंय असं जर आपल्याला लक्षात आलं तर समाजजागृती करणं एवढं तर आपण नक्कीच करू शकतो की ज्याच्यामुळे जैवविविधता टिकवण्याचा थोडा तरी प्रयत्न आपल्याकडून केला गेला असं म्हणता येईल. बघा हा, पटतंय ना तुम्हाला मी काय बोलतेय ते? तर या वर्षीच्या जैवविविधता दिनाच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी माझ्या दृष्टीने तुमच्यापर्यंत पोचवणं हे महत्त्वाचं आहे. तर आलं लक्षात? आपण जैवविविधता म्हणजे काय बघितलं, ती कशी निर्माण झाली आहे तेही बघितलं, आणि त्याच पद्धतीने जैवविविधता टिकवण्यासाठी किंवा त्याचा ऱ्हास न होऊ देण्यासाठी आपण काय करू शकतो या गोष्टी आपण आत्ता बघितल्या. अर्थात जैवविविधतेमध्ये अजून अनेक भाग आपल्याला विचारात घेण्यासारखे आहेत की जैवविविधतेचे प्रकार काय आहेत आणि त्या प्रकारानुरूप आपल्याला अजून काही कार्यवाही करता येते का, हेही आपण बघण्याचा निश्चितच प्रयत्न करू. अर्थात आपल्याला माहितीच आहे की हा व्हिडिओ मी माझ्या Mangal Patwardhan या यूट्यूब चॅनलवरून टाकत असते. आतापर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केलंच असेल, नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा, घंटी दाबून आपल्याला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील याची व्यवस्था करा आणि अर्थात लाईक करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की ज्याच्यामुळे बायोडायव्हर्सिटी किंवा निसर्गासंबंधी सर्वसामान्यांना जी माहिती आवश्यक आहे ती मिळत राहील. धन्यवाद.